नमस्कार, मी मनीषा कुलकर्णी. आज माझ्या वाचनात एका अभंगाविषयी आलं. ज्या वेळेला काही गाणी आणि अभंग ह्याच्यामागं काही गोष्टीसुद्धा घडलेल्या असतात आणि मग ते गाणं तयार होतं, एखादा अभंग तयार होतो, तसाच हा अभंग आहे. तर हा अभंग नामदेवांनी रचलेला आहे आणि तो आपल्या पत्नीसाठी रचलेला आहे. तर तो मी आज आपल्यासमोर सादर करते. माझ्या ते वाचनात आलं होतं. संत नामदेवांच्या पत्नी ह्या जरा जास्तच काळ्या होत्या आणि त्या नदीवर गेल्या धुणं धुवायला म्हणा, पाणी भरायला म्हणा, की त्या नदीवरच्या बायका त्यांच्याकडे बघून हसायच्या, चिडवायच्या की अगं तू किती काळी आहेस, किती काळी आहेस असं म्हणायच्या. आणि एक दिवशी मग नामदेवांच्या पत्नीनं नामदेवांच्याकडे येऊन त्या तिथं रडायला लागल्या. ते म्हणले, काय झालं तुला, कोण बोललं का तुला काही? तर त्यांनी त्या म्हणाल्या की अहो मी नदीवर जेव्हा जाते ना तेव्हा मला सगळ्या गल्लीतल्या बायका, नदीवरच्या बायका काळी काळी म्हणून चिडवतात, मला खूप वाईट वाटतं, मग म्हणून मला रडायला आलं. मग नामदेव महाराज म्हणाले, अगं रडण्यासारखं त्यात काय आहे, खूप गोष्टी जगात काळ्या आहेत पण त्या लोकांना प्रिय आहेत. आणि त्यांनी लगेच अभंग तयार केला आणि आपल्या पत्नीची इतकी सुंदर समजूत घातली त्यांनी, तर ती ह्या अभंगामध्ये ते आहे आणि ती मी आपल्यासमोर सादर करते. त्यांनी आपल्या पत्नीसाठी हा केलेला अभंग आहे. रात्र काळी घागर काळी, रात्र काळी घागर काळी, यमुना जळे वो काळे वो my, Yamuna जळे वो काळी वो my, गुंथ काळी बिलवर काळी, गुंथ काळी बिलवर काळी, गळा मोती एकावळी काळी वो my, गळा मोती एकावळी काळी वो my. अगं बघ, माणूस रात्री विश्रांती घेतो पण रात्र कशी असती, काळी असती. घागर आपण माठ घेऊन जातो नदीवर, माठ कसा असतो, पण पाणी आपण भरून आणतो त्यातनं पाणी प्यायसाठी, तो आपली म्हणजे तृषा शांत करतो, पण तो सुद्धा काळाच असतो की नाही. गुंथ काळी असती. आणि तुला ज्याचा अभिमान आहे, तू जे गळ्यात हे बांधलेली आहेस पोत, ही या पोतीला किती तुला स्वाभिमान आहे त्या पोतीचा, ती कशी आहे बरं, ती काळीच आहे की नाही. गुंथ काळी बिलवर काळी, गुंथ काळी बिलवर काळी, गळा मोती एकावळी काळी ओ my. आणि माझ्या भगवंताला प्रिय असणारी नदी यमुना नदी, कशी आहे ती नदी? काळी आहे, पण भगवंतांना किती प्रिय आहे ती नदी.
गळा मोती एका वळी काळी ओ my. आता काय म्हणतात बघा, मी काळी काचोळी काळी, मी काळी काचोळी काळी, कास काचोळीचे काळे ओ my, कास काचोळीचे काळे ओ my, गुंथ काळी बिलवर काळी. चो काचोळीसुद्धा काळी आहे, त्याचे काठसुद्धा किती शोभून दिसत आहेत बघ, ते सुद्धा काळेच आहेत. आणि गुंथ काळी बिलवर काळी, गळा मोती एका वळी काळी ओ my, गळा मोती एका वळी काळी ओ my. आता तू असं कर, तू एकटी पाण्याला जातच जाऊ नकोस, तुझ्याबरोबर मी सावळ्याची मूर्ती देतो आणि ती सुद्धा कशी आहे, काळी आहे, तुला वाईट वाटणार नाही त्यातून. एकली पाण्याला नवजाय साजणी, नवजाय साजणी, नवजाय साजणी, एकली पाण्याला नवजाय साजणी, नवजाय साजणी, नवजाय साजणी. मग काय करा, सवे पाठवा मूर्ती भगवंतांची, सवे पाठवा मूर्ती सावळी उमाय, गुंथ काळी बिलवर काळी, गुंथ काळी बिलवर काळी, गळा मोती एकावळी काळी ओ my. अगं माझ्या सावळ्याची मूर्ती तुझ्याबरोबर आली ना की तुला कोणी काळं म्हणल्यावर वाईट वाटणार नाही. एवढा त्रिखंडाचा स्वामी एवढा सावळ्या रंगाचा आहे आणि तो रंग तुला लाभलेला आहे. विष्णुदास नाम्याची स्वामिनी काळी, विष्णुदास नाम्याची स्वामिनी काळी, कृष्णमूर्ती बहु काळी उमाय. माझ्या भगवंताची मूर्ती कशी आहे? काळी आहे, पण तो कसा आहे? जगाला सगळ्या प्रिय आहे. सावळे सुंदर असा तो जगाला सगळ्यांना प्रिय आहे. विष्णुदास नाम्याची स्वामिनी काळी, तसा या नाम्याच्या स्वामिनीचा रंग आहे, त्यात काय वाईट वाटून घेतीस तू. विष्णुदास नाम्याची स्वामिनी काळी, कृष्णमूर्ती बहु काळी उमाय, कृष्णमूर्ती बहु काळी उमाय. रात्र काळी घागर काळी, यमुना जळी हे काळी ओ my, Yamuna जळी हे काळी ओ my. गुंथ काळी बिलवर काळी, गुंथ काळी बिलवर काळी, गळा मोती एकावळी काळी ओ my, गळा मोती एकावळी काळी ओ my. अहो काय नामदेवांच्या पत्नीला खरंच खुदकन हसायला आलं. अरे मी मला काळी म्हणते, पण सगळ्या जगाला प्रिय असणारा भगवंतसुद्धा कसा आहे? काळा आहे. त्याला बघून काही कोण हसतं का? उलट हात जोडतात, नमस्कार करतात आणि सगळ्या जगाला तो प्रिय आहे. तिचं नाराजी गेली आणि ती खुदकन हसली. धन्यवाद. माझं जरा हे वाचलेलं आवडलं असेल, आपल्यापुढं सादर केलेलं आवडलं असेल, मला कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट्स द्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.